हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे मस्तपैकी. आणि हे बघा मुलं खेळतात तिकडे, ते बघा मुलांच्या मला असं वाटतं एक्झाम वगैरे झाल्यात आता, हे बघा. आणि ते आता खेळायला लागलेत, बॅट बॉल वगैरे चालू असतं त्यांचं सगळं खेळणं. ऊन बघा किती मस्त भारी पडलंय. आणि आमचं पिल्लू इकडे खेळत आहे, आमची अनामिका सुद्धा खेळते आणि काहीतरी बोलतीये. हे बघा तिला काहीतरी बोलायचंय. काय बोलायचं तुला? पटापट बोल, वेळ नाही पिल्लू आपल्याकडे. बोल बोल, काय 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 बोलायचंय, काय बोलायचं तुला? ओ हो, काहीतरी बोलतेय ती. आणि जरा थोडीशी कामं बाकी आहेत माझी अजून. इकडे बघा हे भांडी वगैरे जरा घासायची आहेत थोडीशी, सकाळची चहा पाण्याची थोडं आवरून घेते पटापट पटापट सगळं. जरा अजून लादी वगैरे पुसायची आहे, ती पण जरा आता पुसून घेणार पटकन. जरा हे होते ना गहू वगैरे, ते जरा आता साफ करायला वगैरे म्हणजे आता घेणार. आता बघू आता अजून थोडे राहिले आहेत ते जरा घेते साफ करून वगैरे, जरा आवरते सगळी कामं. आणि जरा झाडांना पाणी घालूया चला पटकन. <laughs> आपली झाडं वाट बघतायत पाणी घालण्यासाठी. आता लादी वगैरे पुसून घेते जरा पटकन आणि जरा रांगोळी वगैरे काढते लगेच. हे बघा झाड कसं आता मोठं झालंय ना जरा ह्याचं, ते चेतनने खत घातलं होतं ना त्यांना, तेव्हापासून ना जरा ते हे झाले, काय म्हणतात ते असं मोठी झाली आहेत झाडं. हे बघा वाढली आहेत, हे बघा केवढं झालं हे बघा, दिसतंय का? आणि ऊन बघा किती सुंदर पडले आज मस्त असं. ते बघा तिकडे असं छान पडलंय ऊन वगैरे. आणि आता गरमी झाला सुरुवात झालेली आहे. ते बघा आता गरमीला सुरुवात होणार आणि आता एप्रिल मे मध्ये राहायला नाही होणार. कोण कोण जा गावी जाणार आहेत नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> तर चला अजून जरा मी घालून घेते पाणी, भेटते लगेच.
आणि बघा आम्ही जस्ट जरा गेलो होतो स्टेशनला, तर गुढीपाडवा स्पेशल बघा किती मस्त रांगोळी काढलेली आहे छान अशी. आणि त्याच्यातून संदेश पण किती छान दिलेला आहे बघा, मातृत्व म्हणजेच प्रेम. बघा किती सुंदर रांगोळी काढली आहे. ज्यांनी रांगोळी काढली आहे ना त्यांचा नंबर वगैरे सगळं खाली आहे बघा, कॉन्टॅक्ट नंबर. कोणाला काढायचं असेल तर त्यांना आपण बोलवू शकतो. बघा किती सुंदर रांगोळी काढली आहे. गुढी वगैरे उभी केलेली तर मला तर भरपूरच आवडलं, ते छान काढले त्यांनी. बघा खूप मोठी अशी रांगोळी काढली आहे. बघा इकडे नंबर पण दिला त्यांचा. एवढी लांब आणि किती मोठी रांगोळी काढली आहे बघा.
बघा मंडळी, आता चेतन रेडी होतो आहे जाण्यासाठी. बघा बघा चेतनची सकाळची घाई कशी चालू आहे ते. हे बघा.
चलो बाय.
ओके. आणि आवाज घे, हे घे, हे घे, जरा त्याला धुवायचं आहे.
हो, आवडा घ्यायचा नाही.
कुठे गेलास?
दोन घेऊ.
हो जरा धुव ना थोडंसं, विसरले मी धुवायला. थोडासा धुवून घे काय.
हम्म.
आणि माझं दाखवते तुम्हाला काय चाललंय ते. हे बघा इकडे मी आत्ता करत आहे. हे बघा माझं गहू साफ करायचं चालू आहे. हे बघा इकडे असं पीठ संपलंय ना, ते बघा साफ करते.
इथेच झालं ना?
हो पण अनामिका ऐकते कुठे? अनामिकाचं बघा काय चालू आहे. कुठे गेली ती? काय का पिल्लू? हे बघा अनामिका दिसते तुम्हाला? हे बघा, हे बघा काय चाललंय अनामिका. बघा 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 अशीच करते. आणि गहू सगळे विस्कटले माझे तिने. हे बघा इकडे, ये इकडे, ये इकडे. या सगळ्यांनी भाकरी खायला. हे बघा मस्त असं भाकरी बनवली आहे मी. आणि इकडे बघा मस्त असं ना जवळा घातलं त्याच्यामध्ये, वांग बटाटा वगैरे सगळं घातलं आहे. बघा असं मस्त कोकम वगैरे घातलं आहे बघा, छान असं खूप मस्त लागतं. वांग्यामध्ये जवळा वगैरे घालून बटाटा घातला तर खूप छान मस्त होते भाजी बघा. कांदा टोमॅटो असं सगळं छान बनवायचं, खूप सुंदर लागते. तर या सगळ्यांनी खायला. खूप वेळ झाला, लाईव्ह वगैरे चालू होतं, खूप जणांशी बोलले, खूप छान वाटलं. आणि बघा आता जरा कुकर लावते मी. तर मग हा जर माझा व्हिडिओ कोण जर बघत असेल तर नक्की तुम्ही सुद्धा माझ्या लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी आणि माझ्याशी बोला काय. <laughs> तर जरा खूप उशीर झाला, कारण दोन तास होऊन गेले होते. हां दोन तास झाले. तर मग त्यामुळे माझा म्हणजे कुकर वगैरे लावायचं सगळं राहून गेलेलं आहे. तर मी आता हे बघा तेच आता लावते, जरा राईस लावते थोडा. तर सगळ्यांनी तुम्ही सुद्धा लाईव्हला जॉईन व्हा आणि नक्की माझ्याशी बोला काय सगळेजण. हा जर कोण माझा व्हिडिओ बघत असतील, काय माहीत कधी माझा व्हिडिओ बघतील, किती दिवसानंतर बघतील, बरोबर ना. <laughs> तर प्लीज सगळ्यांनी माझ्या लाईव्हला जॉईन व्हा आणि तुम्ही सुद्धा बोला, भरभरून आम्हाला प्रेम द्या आणि सपोर्ट तुमचा कायम असाच ठेवा आमच्या सोबत. ओके. <laughs> तर या सगळ्यांनी आता जेवायला सुद्धा मी हे बघा कुकर लावलेला आहे. आणि मंडळी फायनली आता आमचं झालेलं आहे जेवण रेडी. हे बघा इकडे राईस बनवला आहे, इकडे अशी मस्त हे बघा जरा वांग्या बटाट्याची मस्त अशी आमटी बनवली आहे छान अशी. हे बघा मिक्सवाली, हे बघा अशी मस्त टोमॅटो कांदा, हे बघा वांग घालून आहे ना मस्त बटाटा वगैरे सुंदर अशी आमटी बनवली आहे. हे बघा खूप मस्त लागते ही आमटी. वाटप वगैरे घातलंय जरा त्याच्यामध्ये थोडंसं, जास्त नाही घातलंय वाटप, थोडंच घातलंय, त्यामुळे तुम्हाला तेवढं नसेल दिसत. आणि इथे अशी मस्त फेवरेट आमची बीटची चटणी बनवलेली आहे आम्ही. हे बघा अशा प्रकारे मस्त आहे ना, एवढी काही नाही आत्ता मला संपणार ठेवून देणार थोडीशी. हे बघा छान अशी खूप दिवसानंतर बनवली आहे बीटची चटणी मी. हे बघा हे सगळं करेपर्यंत ना थोडा वेळ लागतो. हे बघा वाफा येत आहेत, दिसत आहेत तुम्हाला? हे बघा दिसतच असतील वाफा. हे बघा बघताय ना, हे बघा मस्त असं आहे बघा, छान अशी बीटची चटणी बनवली आहे गरम गरम. आता चेतनला सांगते चल जेवायला. हे मी माझ्या शोनासाठी ठेवलेलं आहे टोमॅटो. हे बघा, माझे पिल्लूला देणार आता जेवताना. हे बघा असं मस्त टोमॅटो खायला. आणि जेवण झाले रेडी. आणि आता चेतन चला जेवूया आपण. अनामिका कुठे गेली? शोना काय करतेस तू? पिल्लू इकडे बसली आहे बघा. आली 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 आली. ये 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 लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये शोनू, लवकर ये, लवकर ये. काय झालं काय झालं? फोटो काढूया तुझा आपण, फोटो काढूया तुझा. फोटो काढू तुझा पिल्लू, काढू फोटो काढू. हां फोटो काढू शोना, काढू फोटो तुझा. हो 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 काढू काढू. येस, काढला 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 फोटो तुझा, फोटो काढला. हा पिल्लू तुझा, हो हो काढला काढला. हे चुप चुप. आमची अनामिका खूप हुशार आहे बघा कशी हो म्हणते. फोटो काढ फोटो काढ म्हणते माझा. हो ना, फोटो काढू काढू तुझा. हो.